दररोज निष्पक्ष व ताज्या बातम्या पाहण्याकरिता चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. जुन्या पोलीस ठाण्याचे पोलीस दल शनिवारी रात्री पेट्रोलिंग करीत असताना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारावर सोनू उर्फ शहाबाज मोहम्मद हाफिज, राहणार तुंबडीपुरा यांच्या घरी रेड कार्यवाही केली असता आरोपी मोहम्मद शाहरुख उर्फ मोहम्मद हरीस, राहणार शिक्षक शाळेजवळ तुंबडीपुरा हा आपल्या आर्थिक फायद्याकरिता एम डी पावडर विक्री करीत असल्याचे दिसून आल्याने पोलिसांनी आरोपीजवळून अंदाजे अकरा ग्राम एम डी पावडर किंमत चौवेचाळीस हजार आठशे ऐंशी रुपये, दोन इलेक्ट्रॉनिक वजन काटा अंदाजे किंमत आठशे रुपये, दोन वेगवेगळ्या कंपनीचे मोबाईल अंदाजे किंमत वीस हजार रुपये, रोख रक्कम पंचवीस हजार रुपये असा एकूण नव्वद हजार सहाशे ऐंशी रुपयांचा मुद्देमाल जप्त करून आरोपी विरुद्ध N D P S act कलम आठ क बावीस अ प्रमाणे गुन्हा नोंदवून पोलीस पुढील तपास करीत आहे. ही यशस्वी कार्यवाही D C P Kadam, A C P Kshirsagar, P I Jumde यांच्या मार्गदर्शनात अब्दुल कमील, आशिष पवार व अन्य पोलिसांनी केली आहे.